नमस्कार शेतकरी मित्रांनो, साईबाबा डेअरी फार्ममध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आशा करतो मित्रांनो आपण चांगले असाल, स्वस्त असाल, मस्त असाल आणि मस्त असायलाच पाहिजे मित्रांनो. तर आज आपण राणी उंचीगाव येथील प्रगतशील शेतकरी कैलास पवार साहेब आणि शरद रायकर साहेब, तात्याबा रायकर साहेब यांना आपण आज 6 पालड्या दिलेल्या आहे म्हसान जातीच्या प्युअर.
हो.
तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, या पालड्या आपण दिलेल्या आहे. आपण एकदम व्यवस्थित पद्धतीने व्यवहार करतो आणि चांगल्या पद्धतीने ह्या गायांची म्हशींची विक्री करतो.
हम्म.
तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये, दाखवा त्यांना ह्या व्हिडिओमध्ये आपण ह्या प्युअर मसान जातीच्या 6 पारड्या दिलेल्या आहे.
इकडं करा कॅमेरा.
बघा या व्हिडिओमध्ये बघा मसान. ज्या शेतकरी बांधवांना आमच्याकडून म्हशीच्या पारड्या घ्यायच्या आहे किंवा तपासून म्हशी घ्यायच्या आहे, तसेच भाकड म्हैस, पारेटी म्हैस घ्यायची असेल किंवा मांडीवरची म्हैस घ्यायची असेल तर आम्हाला दिलेल्या नंबरवर, दिलेल्या स्क्रीनच्या नंबरवर आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. तर कैलास भाऊ, तुम्ही आमच्याकडे राणी उंचीगावपासून तर 230 किलोमीटर तुम्ही आमच्या घोडेगावला आले, तर आमचा व्यवहार तुम्हाला कसा वाटला?
बोला. हो. तुमचा व्यवहार एकदम ओके वाटला आणि तुमच्यापाशी आल्याच्या नंतर तुम्ही कोणत्या पद्धतीने आम्हाला समजून सांगितलं आणि कोणची म्हैस घ्यायची हे बी समजून सांगितलं आणि एकदम चांगल्या पद्धतीने आम्हाला म्हैस घेऊन दिली.
अच्छा,
त्याच्यानंतर क्वालिटी पण चांगली आहे आणि तुमचा व्यवहार असा वाटला की एकदम बढिया व्यवहार वाटला तुमचा.
हां, अच्छा,
तुमच्याकडून आम्हाला काही तकलीफ नाही, काही नाही आणि जे तुम्ही आम्हाला मदत केली ते कोणीच करू शकत नाही.
हां.
कोण
तर आमचं मार्गदर्शन, आमचे तुम्हाला प्रत्येक गोष्टीला सहकार्य लागेल.
हा.
तुम्हाला गाडी पण दिली आम्ही, तुम्हाला पैशाचं पण सहकार्य केलं.
हा, गाडी पण दिली. हा.
तुमच्याकडे फक्त किती पैसे होते?
हा, 20,000, 20,000, 21,000.
21,000 रुपये तुम्ही आम्हाला, बाकीचे 50,000 रुपये तुम्ही आम्हाला घरी आल्यावर दिले, बरोबर?
हा. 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 हा.
तर आम्ही पण तुम्हाला विश्वास दाखवला.
हा.
तर शेतकरी मित्रांनो, आम्ही पण शेतकऱ्यांना विश्वास दाखवतो, आम्ही घरपोच सेवा पण देतो.
हा.
जर ज्या शेतकऱ्यांना ऑनलाईन म्हशी वगैरे गाई वगैरे खरेदी करायची आहे तर त्यांनी साईबाबा डेअरी फार्मला एकदा नक्की कॉन्टॅक्ट करा. साईबाबा डेअरी फार्ममध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे.
आणि
तसेच शेतकरी मित्रांनो, आज लाईट नसल्यामुळे थोडासा व्हिडिओमध्ये विलंब होत आहे आणि ब्लाइंड व्हिडिओ निघत आहे, तरी पण क्षमस्व असावा, कारण व्हिडिओची अपूर्ती होत आहे, मी क्षमस्व मागत आहे.
हा.
तर तुम्ही बघू शकता की आपण जो व्यवहार केला तो पारदर्शक होता की नाही, काही फसवणूक वगैरे, काही जालसाबाजी, धोकाधडी, 420 फ्रॉड, काही
हा. हा, एकदम बढिया. काहीच नाही, काहीच नाही, नाही, काहीच नाही, फ्रॉड नाही, काही नाही, एकदम बढिया. आणि महत्वाचा मुद्दा, घरपोच आणून हे तुम्ही सोडलं, घरपोच तुम्ही जे होम डिलिव्हरी केली हे तुमचे फार फार आभार आणि आमच्या वतीनं तुमचं धन्यवाद करतो आम्ही.
अच्छा,
आणि तुम्ही
तर मला एक सांगायचं आहे तुम्हाला कैलास भाऊ, तर तुम्ही शेतकऱ्याबद्दल अजून काय सांगू इच्छिता की आमच्याकडे त्यांनी व्यवहार करावा का नाही करावा, आमचा कसा व्यवहार आहे ते तुम्ही सांगा, तुमचा अनुभव कसा आहे तो सांगा.
नाही, हा, आमचा अनुभव असा आहे की प्रत्येक शेतकऱ्याने तुमच्याकडे यावा, तुमच्याकडून हे ब्रीड घ्यावा आणि तुम्हाला कोणत्याच गोष्टीची तकलीफ होणार नाही आणि सगळ्या गोष्टी अशा होतील, घरपोच सुविधा होईल आणि त्याच्यानंतर तुम्हाला कोणत्या गोष्टी तकलीफ होणार नाही.
तर शेतकरी मित्रांनो, त्यांचं म्हणणं असं आहे की आपण जो व्यवहार करतो हा एकदम पारदर्शकपणे व्यवहार करतो. कोणत्याही प्रकारची अडचण आली किंवा कोणत्याही प्रकारचा त्रास झाला तर त्या गोष्टीला सुद्धा आपण बांधून राहतो. तसेच सगळ्या प्रकारचे मार्गदर्शन करतो. कोणतीही अडचण असली तरी आपण त्याला दूर करतो. म्हणजे आपल्या थोडक्यात सांगायचं असं आहे की शेतकरी मित्रांची आपण मदत करतो 100%.
मदत करतो. हा
आपण शेतकरी मित्र आहोत, शेतकरी हा आई बाप आहे, माई बाप आहे, त्यांच्यावरच आपण सगळं काही कमवतो.
हा,
तर शेतकऱ्यांची फसवणूक कोणत्याही प्रकारे होत नाही. तर तुम्ही एकदा saibabadairyfarm या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, 100% आपलं अनुदान राहील.
विजिट करा. हा हा, लाईक करा, शेअर करा.
तर तुम्ही अनमोल वेळ दिला त्याबद्दल कैलास भाऊ तुमचं मनापासून आज शुभेच्छा.
तुमचं पण हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पण. धन्यवाद.
चालेल, एवढे बोलून दोन शब्द संपवतो.
हा, आणि व्हिडिओला लाईक करा.
जय हिंद, जय भारत.